नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. तर तुम्ही म्हणसाल आज ताई माईंच्या समोर येऊन का व्हिडिओ काढला? तर ह्या माईंनी खूप छान शिकवले हो ह्या ज्योतीला जगायला आणि हिचे आशीर्वाद आहेत माझ्या पाठीशी, कारण हिने दुःखामध्ये साथ दिले. सुखामध्ये तर सगळेच साथ देतात बघा, पण दुःखामध्ये साथ देऊन उभं करणारी ही माझी माई म्हणजे सिंधुताई. तर हिचे खूप आशीर्वाद आहेत मला. आणि आज मी एवढ्या मोठ्या मोठ्या संकटातून उभं राहते ना, फक्त हिच्याकडे बघून उभं राहते, कारण हिच्यासारखं दुःख कधी कुणाला येऊ पण नाही आणि येणार पण नाही, एवढं मोठं दुःख आहे हिचं. तर माईंचे आशीर्वाद आहेत. माईंनी मला एक पुस्तकावर लिहून दिले, ज्योती कितीही दुःख येऊ पाठीवर गठुडं बांधून चालायला शिक दुःखाचं. तर तिचे आशीर्वाद आहेत. आणि तुम्ही म्हणसाल की आज काय झाले ताई, तर आज सकाळपासूनच खूप असं भरून येते आणि रडायला येते. तर त्याचं कारणही सांगणार आहे मी तुम्हाला की काय असं झाले ताई, कारण बऱ्याचशा लोकांना खूप वाईट वाटतं जेव्हा मी रडते तेव्हा. पण कधीतरी माणूस आहे आणि दुःख व्यक्त होतं आणि दुःख व्यक्त व्हावं म्हणजे मन हलकं होतं आपलं आणि परत नव्याने आपण काम करू शकतो. तर आज असं समजा की ताईचं थोडं दुःख ताई व्यक्त करते तुमच्याबरोबर. सगळेच दुःखी आहेत इथं आणि सगळे सुखी पण आहोत, दोन्ही बाजू बराबर आहेत आमच्या आश्रमात. तर वैशू इकडं काम करते आणि का मला रडायला येते, का असं होते, कारण माझ्या लग्नाला होतील आता किती वर्ष वैशू?
25 वर्ष, सिल्वर जुबली.
हां, तर उद्या आहे. मग खूप सारं असं भरून येते सकाळपासून, कारण वैशू म्हणते की ताई 25 वर्ष झालं ना, कोणी कोणी ते सिल्वर जुबली का काहीतरी करतं 50 आणि 25 वर्षाची. तर बाई म्हटलं मी एवढ्या मोठ्या नशिबाची नाही आहे ग की मी ते काय करू शकेल. कारण कसं होतंय, 2 वर्षापासून आहे ना असं वाटतं हे अर्ध शरीर आहे ना निकामं झालेलं आहे, अर्ध शरीर घेऊन वावरते मी, अर्धी बाजू माझी असं वाटतं गळून पडली आहे शरीराची. तर उद्या हा लग्नाचा वाढदिवस आहे आणि मी साजरा करेल, असं नाही की मी नाही साजरा करणार. ते नसतील तर काय झालं, माझ्या बरोबर आहेत ना रोहित, रोहन, वैशाली आहे, सगळे आहेत माझ्याबरोबर.
तेच म्हणते ना,
आणि असं नाही की ते नाही आहेत, ते पण आहेत माझ्याबरोबर, रोज मला बघतात आणि माझ्या अवतीभोवती आहेत. कधी कधी भास पण होतो मला, कारण खूप दुःखात साथ दिली मला माझ्या नवऱ्यानी. त्यांनी साथ दिली नसती आज तर मी इथपर्यंत आले नसते. त्यांचं नेहमी होतं मला की तू हार मानू नको, तू नेहमी चांगलं कार्य करत राहा. मला ना माझ्यापेक्षा खूप चांगलं शिक्षण झालेलं होतं त्यांचं. मला त्यांनी नेहमी सांगितलेलं आहे चांगल्या चांगल्या गोष्टी. त्यांनी मला कधीच थांबू दिलं नाही. माझ्या संसारामध्ये, माझ्या वृद्धाश्रमामध्ये माझ्यापेक्षा जास्त त्यांनी कार्य केलेलं आहे. कारण मी बाहेर भटकले ना, कधी मागायला गेले इकडं तिकडं, तर त्यांनी माझ्या आजी लोकांना स्वयंपाक करून घातलेला आहे. किराणा आणायचं काम मी करायचे आणि शिजवून घालायचं काम त्यांनी करायचे. पुण्यामध्ये मागायला जेव्हा जायचे ना मी, तेव्हा मी मागून आणलेलं ह्या इतर राहणाऱ्या आजी आजोबांना त्यांनी खायला घातलेले. मंगलमावशी, कुंभार, हे लोक आहेत इथं प्रत्यक्षात सगळे. तर ह्या लोकांना त्यांनी सांभाळलेलं आहे माझ्यापेक्षा जास्त चांगलं. तर खरं सांगू का, अजून थोडे दिवस देवाने ना द्यायला पाहिजे होते. कुठं कमी पडले असेल मी असं वाटतं कधी कधी. काय माझ्याकडून कमी पडलं असेल की सगळ्यात जगातलं मोठं दुःख आहे नवरा जाणं. ती दुःख मला देवाने दिलं. मी काय चुकले असं वाटतं कधी कधी. उद्याही काही ना काहीतरी मी नक्की करेन. पण उद्या मी माझ्या ज्या दिवशी माझ्याकडं म्हणजे माझ्या घरामध्ये काहीतरी असेल आमचं दोघांचं, त्या दिवसाचा दिवस मी बाहेर घालवते दिवसभर. तर मी आज न घेऊन जाता उद्या त्या बाळांना घेऊन बाहेर जाणार आहे. म्हणजे ससून हॉस्पिटलमध्ये दिवस घालवणार आहे माझा. कारण तिथं मी गेले ना तर दिवसभर मला आठवणी नाही येणार. आठवणी येणार पण मी धावपळीमध्ये राहणार तो दिवस पूर्ण माझा. आणि मग जरा आपण नाही तर घरात बसून बसून तेच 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 विचार करत राहणार मी दिवसभर. त्याच्यापेक्षा मी उद्या त्या बाळांना घेऊन बाहेर आहे हॉस्पिटलमध्ये. भंडारींना पण मला ॲडमिट करायचे, थोडंसं न्यायचं आहे त्यांना. त्यांची परिस्थिती जरा, तब्येत जरा साथ देत नाही आहे उन्हामुळं का काय. तर हे सगळं करायचं आहे मला. बाकीच्या आजी लोकांना वगैरे भेटू. आणि वैशुताईला मी काहीतरी आणले तर ती मी देणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी बघा. तुम्हाला सगळ्याला आवडलं असेल तर मला नक्की सांगा की ताई तुम्ही खूप छान वैशुताईला गिफ्ट दिलेला आहे म्हणून. तर हे आहेत स्वामी आणि स्वामींची पूजा वगैरे झालेली आहे. सगळं सकाळीच आम्ही करून घेतो आवरून. तर हे इकडं ठेवलेलं आहे मी. स्वामींनी खरं सांगू का, प्रत्येकाच्या जीवनात सुख समृद्धी आनंद द्यावं. प्रत्येकाचा जोडीदार आयुष्यभर त्यांच्याबरोबर राहावा, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे, विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी. कारण एकटे पण खूप वाईट आहे, नाही सांगू शकत आपण शब्दात. तर वैशू बसलेली इकडं. तर हे आहे, घे माझ्याकडून आणि त्यांच्याकडून आहे. असं समज तुला भावाने तुझ्या दिले. आमच्या दोघांकडून आहे, माझ्याकडून आणि त्यांच्याकडून.
वा.
तर हे आहेत मंगळसूत्र वैशूला आणलेले. तर हे 2 मंगळसूत्र वैशूला आणि ते 4 मणी आणलेत, ओवायचेत आता. तर खूप काही नाही वैशाली, पण मी तुला हे सवासणीचं दिलेलं आहे. कारण मी कमीत कमी 6-7 वर्ष मला मंगळसूत्र मिळाले नाही आहेत आयुष्यामध्ये. तर आज मी माझ्या लग्नाच्या वाढदिवसाला मी हे तुला दिलेलं आहे. म्हणजे तू मला एकदा बोलली होतीस, रडू नको, कारण तू मला एकदा बोलली होतीस की ताई माझे मंगळसूत्र म्हणजे असं माझी हौस झाली नाही. तर मला खूप साऱ्या गोष्टीहून काही घेणं देणं नाही आहे, पण हे सवासणीचं वाण आहे आणि परमेश्वराने मला नसलं ठेवलं तरी काय झालं ग, तू आहेच की. तर मी तिला जोडवे पण केले छानपैकी आणि हे पण अजून मी करणार आहे तिला. तिला सांगितले की तुला काय पाहिजे ते मला सांग, मी नक्की तुझी आई म्हणून तुला देईन, कधीच कमी पडणार नाही तुझ्या कुठल्या गोष्टींना. तर कसे वाटले तुम्ही नक्की सांगा. ती खूप रडते नाही का, तर ही तिला मंगळसूत्र आणि मणी वाहून घालणार आहे मी गळ्यामध्ये. तिचे मुलं, तिचा नवरा खूप सगळे चांगले आहेत, असं नका कोणीच काही बोलू, कारण प्रत्येक बाईच्या भावना असतात, स्त्रीच्या भावना कधी कोणाच्या दुखवायच्या नसतात, तो अधिकार आपल्याला दिलेला नाहीये. तर तुम्ही नक्की सांगा वैशुताईचं तुम्हाला हे आवडलं का? आणि माझ्याकडून माझ्या लग्नाच्या वाढदिवसाचं आमच्या दोघांकडून हे वैशूला गिफ्ट आहे. हां, नका रडू, मी आहे की, हं? नाही रडायचं, नको रडू. आज सगळी लोक रडतील, म्हणतील वैशुताई रडली, ज्योतिताई रडल्या. हं, नको रडू. हं, खूप चांगली आहे तू, खूप चांगली सेवा करते तू आजी लोकांची, माहिती आहे का? हं, काय बस आता रडू नको. हां, नाही, माझ्याशाने जे होईल ते करेल मी तुझ्यासाठी. आवडलं का तुला? हा, आवडलं तुला?
आवडलं, खूप छान आहे.
खूप छान आहेत ना. स्वामींच्या तिथं ठेव समोर आणि थोडंसं हळदी कुंकू वाहा त्याच्यावरती आणि स्वामींच्या जवळ ठेव. त्या डोरल्यामध्येच आहे ना मणी ठेव, मणी गळून जातील इकडे तिकडं. हळदी कुंकू वाहा. कुठे असं सुखाचं राहावं, नेहमी आपण असा विचार करायचा. हां, तर वैशूला आवडलेले आहेत आणि <laughs> स्वामींनी कसे आणले तुम्ही सांगा, कारण मी मला जे आवडले तेच तिला मी आणले, तर त्याच्यावरती काहीतरी ठेवडून जातील. आणि छान हळदी कुंकू. हा काय चाललंय, स्वयंपाक तर झालेला आहे. बघा कसली तेल तेल भाजी केली, वांग्याची भाजी केली आज. पण वांग खायला कंटाळत नाही ते लोक. भात केलाय मस्तपैकी. खाली कोण आहे, भरपूर ऊन झाले. तर कलावती आजी इकडं बसले. झाडं आपली बेलाचं झाड तर इतकं फुटलंय ना सुंदर, बघू शकताय तुम्ही. रांगोळ्या वगैरे घातलेल्या आहेत वैशूने सकाळी. आता उद्याच्याला आम्हाला शेण येईल तर सारवता येईल. कलावती आजी आणि मंदाई खाली बसलेले आहेत, बाकीची लोक सगळे वरती आहेत. हा, तुम्हाला काय दिलं होतं नाश्त्याला? भेळ दिली होती का? भेळ खाल्ली का आज? बर, मी जाऊन येते वरती. हा, कधीतरी भेळ पण खायला पाहिजे. हा, छकुल्या चावली का भेळ तुला?
नाही.
भेळ चावली का?
वाटेत काढून
हा,
थोडं खात दुपार खाते.
दुपारी खाताय?
हा, खाल्ला.
भंडारी खाल्ली का भेळ? उठून बसा. भंडारीना उद्या नेऊन ऍडमिट करायचंय, कारण जाग्यावरच शी करतायत, जाग्यावरच लघवी करतायत, सगळं अजिबात उठून उभारत नाहीयेत. तर भंडारींना उद्या ससूनला नेऊन ऍडमिट करायचंय. जायचं का भंडारी? हा, करू का उद्या ऍडमिट नेऊन? बर, उद्या घेऊन जायचंय. आता भंडारींना ऍडमिट करायचंय उद्या नेऊन, कारण त्यांचं सगळं जाग्यावरच, म्हणजे त्यांना कळच ना गेले, तर त्यांची पण काही चुकी नाहीये, कारण ऊनच आहे तेवढं. त्या उन्हामुळं काय होतं कधी कधी काही माणसाला अशक्तपणा येतो, कळत नाही. तरी ग्लुकोन डी वगैरे सारखं देतो आम्ही, देतो का नाही?
तर सारखं आहे, सारखं द्यायचे द्या.
हा, मग तर उद्या आहे माझ्या लग्नाचा वाढदिवस. तर माझ्या लग्नाला उद्या किती वर्ष होणार? 25 वर्ष.
आनंद झाला आम्हाला.
हा,
मला आनंद झाला.
आम्हाला आनंद खुशी वाटलं.
खुशी वाटलं.
पण आता आनंद वाजत म्हणावं का काय म्हणावं आता ते पण समजत नसल्यासारखे.
आनंद झाला.
आता आपलं गेलेलं माणूस येते का मॅडम सांगा? तुम्ही रडता, डोळ्याचं पाणी गाळता, म्हणून आम्ही काय बोलत नाही. आणि
काय करू शकतो सांग? हा,
रडायचं नाही. दोन पोरं आहेत आपले, बस.
नाही पण खूप आठवण
पोरांकडे बघायचं.
त्याच्या मनातलं दुःख कोण सांगू शकते?
येते. होय होय भामा,
आता नसलं तर काय विलाजी, परमेश्वराच्या हातात, देवाच्या हातात, आपल्या हातात असतं काही नाही. आपले दोन पोरं आपण आहे ना, तेवढंच मान्य करायचं. रडायचं नाही, काय नाही, आनंदात वाढदिवस करायचा.
आठवण तर वत्सला मावशी तुम्ही
आठवण येते, नाही असं नाही, आठवण येते.
रड नका आता, अजिबात रडायचं नाही, डोळ्याचं पाणी गळायचं नाही.
आठवण दादाची येते. दादा चांगले होते म्हणून आठवण येते, तसं नाही.
मग तसं माणूस
दादा खास होते चांगला.
म्हणून आठवण येते आपल्याला, आनंदात आठवण येते, आनंदात वाढदिवस घालायचा. दोन पोरं आहेत आपल्या पाठीची, काळजी करायची नाही.
लय आठवण येईल आज सकाळपासून.
आठवण येते, ध्यान होतं, कारण चांगलं होतं, स्वभाव चांगला होता दादाचा.
आम्हाला माहित नव्हतं आज बाईचा वाढदिवस आहे.
काही केलं तर स्वभाव चांगला होता, व्यवस्थित होत,
हे काय
लय आठवण येते ग मला.
चुकत नाही, चांगले होते दादा, काळजी नाही करायची.
माहित आहे मला, मन किती दुःखी होत आहे मला माहिती आहे.
आपला दादा खास होता,
तो दिवस आठवला तर रडायला येणारच, किती बी कोपऱ्यात बसा पण आठवण येणारच.
कधी विसरले नाही.
कुठं बी बसतो तरी आठवण येणार.
किती कोपऱ्यात ठेवायची, मन तर भरून येतच.
आठवण येतो. नको रडू.
नका रडू.
आनंदात वाढदिवस घालायचा, आपले पोरं पाठीची, पोरांच्या तोंडाकडं पाहायचं, वाढदिवस घालायचा. आपण काही हात नाही करायचा, रडायचं नाही.
आता ग्रुपमध्ये राहतो.
तर आज एवढे सगळे आजी लोक आहेत म्हणून खरंच मी आहे, कारण ह्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादान ह्यांच्यामुळंच खरं तर ही खूप दुःखी आहे, माझ्यापेक्षा ह्यांचं दुःख खूप आहे, कारण ह्यांचं तर सगळा परिवारच गेलेला आहे. त्याच्यामुळं नको रडू म्हणून आजी. आता तुम्हाला इकडं समजावून तिकडं आडबाजूला जाऊन रडते का? बस आता रडायचं नाही, पळून नाही जायचं, रडायचं नाही माझी बाय, रडायचं नाही.
रडायचं नाही, खरंच रडायचं.